आदिवासी संघटनांचा संताप, चंद्रकांत रघुवंशी विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. शहादा प्रतिनिधी. शहादा येथे आदिवासी संघटनांनी चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी याच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त करत ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. रघुवंशी याने शहादा येथील एका कार्यक्रमात तीनपाट असा जातीवाचक आणि अपमानास्पद शब्दप्रयोग करीत आदिवासी संघटनांचा व समुदायाचा सार्वजनिक ठिकाणी अपमान केला, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. सदर प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून दिनांक 16 मे 2025 रोजी आदिवासी संघटनांनी काळे झेंडे दाखवून निषेध करताना या प्रकरणात लेखी तक्रार शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्याकडे सादर केली. मात्र अद्याप रघुवंशी याच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही, असा संघटनांचा आरोप आहे. या लेखी तक्रारीवर आदिवासी संघटनांचे प्रमुख पदाधिकारी रवींद्र वळवी, भारत आदिवासी संविधान सेना, सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष, बिरसा फायटर्स, गोपाल भंडारी, राज्याध्यक्ष, बिरसा फायटर्स, रोहिदास वळवी, प्रदेश महासचिव, भारतीय स्वाभिमान संघ, पंकज वळवी, जिल्हाध्यक्ष, अजय वळवी, तालुकाध्यक्ष नंदुरबार आणि सामाजिक कार्यकर्ता योगेश गावित यांची नावे आहेत. तक्रार नोंदवून घेण्यात टाळाटाळ होत असल्याने संतप्त कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यातच ठिय्या दिला. पोलीस निरीक्षक हे नेहमीच काही राजकीय नेत्यांच्या दबावाखाली काम करत असल्याचा आरोप करत, शहादा पोलीस ठाणे जर सर्वसामान्य आदिवासी बांधवांच्या तक्रारी नोंदवत नसेल, तर ते बंद करावे, अशी संतप्त प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली. Lokseva News 24 Tas.
पण दुर्दैवानं आम्ही आमच्या स्वार्थासाठी काही संघटना तयार करायच्या आणि त्या संघटनांनी मात्र आपल्याला वेगळं वेगळं वातावरण निर्माण करायचं, हे बाब या जिल्ह्याला न शोभणारी आहे. मी परत एकदा त्यांना सांगेल की आपण सांगाल तिथं पत्रकार परिषद घेऊन चंदू भैया ने खुलासा करावा ऐसा नहीं. तुम बोलेंगे वहां टेबल पे बैठने को तैयार है, वन टू वन आ जाना, कभी भी कहीं भी बुलाना, आ जाऊंगा. बाकी पत्रकार परिषदेमध्ये कोई भी कल उठ के और एक तीन पांच आदमी ने अगर मेरे पे आरोप करे तो मैं उसको क्या खुलासा करते बैठूंगा? अपनी लेवल से ही बात होती.
आम्ही आदिवासी संघटनांचे पदाधिकारी आज भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी, विधान परिषद सदस्य यांचं शहादामध्ये काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध केला. त्यानंतर या सभेमध्ये या चंद्रकांत रघुवंशी यांनी संपूर्ण आदिवासी संघटनांना उद्देशून, ज्या संघटना संपूर्ण आदिवासी समाजाचं नेतृत्व करतात, आदिवासी समाजाची बाजू मांडतात, त्या सगळ्या आदिवासी समाजाला उद्देशून, ह्या आदिवासी संघटना तीन पट आहेत, असा अपशब्द वापरून त्यांनी संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित केलेला आहे, तुच्छ लेखण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून हे जे चंद्रकांत रघुवंशी हे विधान परिषद सदस्य, जे संविधानिक पद आहे, त्या पदावर राहण्याचे लायकीचेच नाही आणि अशा संविधानिक पदावर असताना यांनी अशा पद्धतीने तीन पट असा शब्द वापरून संपूर्ण आदिवासी समाजाला त्यांनी अपमानित केलेला आहे. हा फार मोठा त्यांनी गुन्हा केलेला आहे. म्हणून आज आम्ही चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधामध्ये शहादा पोलीस ठाण्यामध्ये जे त्यांनी व्हिडिओ केलेले आहेत, व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट बोललेले आहेत की हे आदिवासी समाजाच्या संघटना आहेत, समाज आहे, हे तीन पट आहेत. तर हे जे व्हिडिओ आहे, हे आम्ही शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले साहेबांना दाखवलेले आहे. त्यांना पुरावा दाखवला असताना सुद्धा ते आमची तक्रार नोंदवून घेत नाही आहे. याचा अर्थ काय होतो की आम्ही जे सामाजिक संघटना, समाजाचं नेतृत्व करत आहोत, आमच्यावरती आज अशी आपबीती झालेली आहे, आमच्यावरती हा अन्याय झालेला आहे, जे काही सहन करण्यासारखं नाही आहे. म्हणून आम्ही ही तक्रार इथं नोंदवण्यासाठी पोलिसांकडे रिक्वेस्ट करतोय, परंतु पोलीस आमची तक्रार नोंदवून घेत नाही आहे. या शहादा पोलीस ठाण्यामध्ये वारंवार अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. जिथं जिथं आदिवासी बांधवावर अन्याय होतो, ॲट्रॉसिटीचे जेव्हा असे गुन्हे घडतात, तेव्हा एकही गुन्हा इथं नोंदवला जात नाही. नाईलाजाने आम्हाला वरिष्ठांकडे, माननीय पोलीस अधीक्षकांकडे जावं लागतं. पोलीस अधीक्षकांकडे जर वारंवार जर जावं लागत असेल, तर हे शहादा पोलीस ठाणं कोणासाठी आहे?